ए,
बेरोजगार असेल तर तुम्ही काय कराल? ऑप्शन ए
तुझा माईक ठेव.
ऑप्शन ए त्याला आयफोन द्याल. ऑप्शन बी सर्व देवावर सोडाल. ऑप्शन सी त्याचं लग्न करून द्याल. ऑप्शन डी घे दंडा आणि दे दनादन.
याचं ए आहे.
याचं बी आहे.
अरे ए आहे रे.
याचं बी हो.
अरे ए वरून आन्सर.
अरे मी बोलतोय ना, याचं बी आहे.
ए आहे.
बी आहे. सर, आमचं अजून लग्न नाही झालंय. आम्ही स्मार्ट ॲडवाईस घेतोय, एक्सपर्ट ॲडवाईस घेतोय.
हा.
तुम्ही माझं ऐका, तुम्ही ऑडियन्स पोल घ्या.
सर, आम्ही ऑडियन्स पोल घेतोय.
A fifty percent, B fifty percent, C zero percent, D zero percent.
अरे कम्प्युटर, काय सगळं फिफ्टी फिफ्टी बघले?
पागल आहे का तुमचा कम्प्युटर?
अरे बसा बसा, हा झू नाही, हा आमचा केबीसी आहे.
सर, आम्ही फिफ्टी फिफ्टी घेतोय.
नाही तो कट.
तर हे फिफ्टी फिफ्टी घेतायत, तर चुकीची उत्तरे मिटवा.
Option A मिटवताना, ऑप्शन बी मिटवताना.
अरे येडा झालाय का कम्प्युटर?
पागल आहे का तुमचा कम्प्युटर? सर, आम्ही लाईफ लाईन घेतोय, कॉल अ फ्रेंड.
कम्प्युटरजी, सुमनला कॉल लावा. तर सुमन काय करते?
इग्नोर मुकेशला.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल केला आहे तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती मुकेशला इग्नोर मारत आहे.
अरे माईक दे तुझा.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो मुकेश को इग्नोर मारा है. You can try to that person. He can.
आज रा- आज आज राहू द्या तुम्ही.
असेल ती तिच्या मैत्रिणींसोबत.
अरे पण मी तर इथे आहे.
पण ही सुमन आहे तरी कोण?
सर, सुमन माझी वहिनी आहे. ह्या मुकेशला व्हॉट्सअप वरून, इन्स्टावरून ब्लॉक केलंय.
मग तुम्ही का नाही तिला कॉल केला?
सर, मला वाटलं दुसऱ्या फोनवरनं कॉल केला तर ती उचलेल. सर, तुम्ही या दोघांपैकी कुठली तरी एक अ, अ, बोट चूज करा. जर चुकीचा केलात तर बघाच.
सर, तुम्ही चुकीचा केलं तर माहितीये ना काय होईल तुमच्यासोबत? आठवा आठवा.
अरे बोल ना.
सर असू द्या. ए कम्प्युटर, ये चल लवकर आणि डीला लॉक कर आणि जा.
Option D call lock KIA जा रहा है.
माईक दे.
एकदम बरोबर उत्तर. आपण जिंकताय पाच हजारची धनराशी.
अरे सर, पण इथे तर ॲबसेन्स बॅलन्स दाखवतोय.
तरीच आर बी आय सांगतं, पेमेंट करण्यासाठी अकाउंटमध्ये पैसे असणे महत्वाचे आहे.
अरे काय गरीब व्हायचंय अमिताभ बच्चन, माझ्या तरी अकाउंटमध्ये एक रुपये आहे. काय तुम्ही
निघा इथून गरीब कुठले.
कांबळे, बोल बोल बोल.
अकाउंटमध्ये एक रुपये ठेवून केबीसी खेळायला आले. निघा.
मारी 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 हो.
झाला बस.
झाला.
मग येडा.
ते जाऊन दे ते. झाला झाला ते जाऊन दे ते जाऊन दे.
जाऊन दे, जाऊन दे ना.
हा, त्यांना उठू ना काट्या बिट्या.
काय काय झाला.
झाला ना, उठ ना आता काय.
Thank you.